राष्ट्रवादीचे maji khasdar laxmanrao patil यांचे आज मुंबईतील जसलोक हॉस्पिटलमध्ये निधन झाले असून त्यांचे पार्थिव सातारा येथील जिल्हा बँकेत दुपारी ठेवण्यात येणार आहे व त्यानंतर त्यांच्या मूळ गावी पार्थिव नेण्यात येणार आहे. पाहुयात याचा सविस्तर वृत्तांत.
राष्ट्रवादीचे maji khasdar आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी चेअरमन laxmanrao patil यांचे मुंबईमधील जसलोक हॉस्पिटलमध्ये आज सकाळी निधन झाले. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. शरद पवारांचे जुने सहकारी म्हणून त्यांची ओळख होती. laxmanrao patil यांच्या निधनाचे वृत्त समजताच सातारा जिल्हा शोकसागरात बुडाले. laxmanrao patil हे पार्किन्सन्स आजाराने त्रस्त होते. महिनाभरापूर्वी पहाटेच्या सुमारास त्यांना अचानक रक्तस्राव झाला आणि त्यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक झाली होती. त्यामुळे त्यांना साताऱ्यातील प्रतिभा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. त्यांची प्रकृती स्थिर राहिल्याने अधिक उपचारासाठी त्यांना मुंबईमधील जसलोक हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान आज त्यांचा मृत्यू झाला. आज त्यांचे पार्थिव मुंबईहून साताऱ्यात आणण्यात येणार आहे. त्यानंतर विकासनगर येथील त्यांच्या घरी थोडा वेळ अंत्यदर्शनासाठी हे पार्थिव ठेवून त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत दर्शनासाठी ठेवून बोपेगाव या त्यांच्या मूळ गावी नेण्यात येणार आहे. laxmanrao patil हे एकोणीसशे साठ साली बोपेगावचे सरपंच झाले. सन एकोणीसशे ऐंशी साली laxmanrao patil जिल्हा परिषदेवरती निवडून गेले आणि त्यांनी सलग अकरा वर्ष जिल्हा परिषदेचा गाडा समर्थपणे हाकला. एकोणीसशे नव्याण्णव साली नामदार शरद पवार यांनी rashtravadi काँग्रेसची स्थापना केली आणि त्यानंतर ते rashtravadi काँग्रेसचे पहिले जिल्हाध्यक्ष झाले. जनता शिक्षण संस्थे वाईचे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून व्हाईस चेअरमन आणि ट्रस्टी होते. माजी सरपंच बोपेगाव, तालुका बाजार समितीचे माजी चेअरमन, कृष्णा व्हॅली कोऑपरेटिव्ह डेअरीचे माजी चेअरमन, वाई पंचायत समितीचे माजी सभापती, सातारा जिल्हा परिषदचे अकरा वर्षासाठी सभापतीपद, त्यानंतरनं लोकसभेचे सभासद दोन वेळा, किसनवीर सहकारी सातारा साखर कारखान्याचे चेअरमनपद दहा वर्षासाठी भूषवलेले होते. संस्थापक आणि chairman Ramrao Patil education society Bopegaon, Rohideshwar education society असराचे ते चेअरमन होते आणि सातारा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेचे सुद्धा ते चेअरमनपद laxmanrao patil यांनी भूषवलेले आहे. अशा हरहोन्नुरी नेत्याला आणि सहकार क्षेत्रातील एक अद्यमीला V M News Marathi भावपूर्ण श्रद्धांजली.